CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
फडणवीस, अजित पवार, शिंदेंच्या जोरदार सभा. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील प्रचाराची सांगता झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 37 सभा घेतल्या, तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 16 जिल्ह्यांत 39 सभा घेतल्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 23 जिल्ह्यांत 53 प्रचारसभा आणि रोड शो घेतले. या प्रचारात जनतेला अनेक आश्वासने देण्यात आली. महायुतीतील प्रमुख पक्षांनी काही ठिकाणी युती केली आहे, तर काही ठिकाणी स्वतंत्र लढत आहेत, ज्यामुळे अनेक ठिकाणी चुरस पाहायला मिळत आहे. 2. भाजप कार्यकर्त्यांच्या दोन गटात तुफान हाणामारी, व्हिडिओ व्हायरल. पालघर शहरातील लोकमान्य नगर भागात भाजपच्या दोन गटांत झालेल्या राड्याने पक्षातील गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. भाजपचे माजी शहराध्यक्ष अशोक आंबुरे आणि भाजप कार्यकर्त्या वैशाली चव्हाण यांच्यातील वादाने हाणामारीचे रूप घेतले. उमेदवारीसाठी प्रत्येकी 10 लाख रुपयांची मागणी करण्यात आली. जे देऊ शकले नाही त्यांची उमेदवारी कापण्यात आली. उमेदवारी कापल्यानंतर भाजप कार्यकर्त्यांमध्ये तुंबळ हाणामारी झाली, असंही कळतंय. तुफान हाणामारीचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. 3. नगरपरिषद, नगरपंचायत निवडणुकांचे आज मतदान, निकालाची उत्सुकता शिगेला. पुणे जिल्ह्यात आज 12 नगरपरिषद आणि 3 नगरपंचायतींसाठी मतदान होत आहे. सुमारे 6.3 लाख मतदार मतदानाचा हक्क बजावतील. राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार राज्यभरातील एकूण 264 नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. निवडणुकीचा निकाल बुधवारी मतमोजणीनंतर जाहीर होणार आहे. महिन्यात मराठी माणूस पंतप्रधान होणार, माजी मुख्यमंत्र्यांनी केलेल्या एका दाव्यामुळे राजकीय विश्वात खळबळ माजली आहे. या महिन्यात मराठी माणूस पंतप्रधान होणार असल्याचा दावा त्यांनी केला आहे. कराडमधील पत्रकार परिषदेत बोलताना पृथ्वीराज चव्हाण यांनी हा दावा केला. ते म्हणाले, जेफ्री एपस्टीन या प्रकरणामुळे जगभरातील अनेक सत्ताधीशांना राजीनामा द्यावा लागणार आहे. ट्रम्प देखील जातील. भारतातही मराठी माणूस पंतप्रधान होणार आहे. 5. भाजप नेत्याच्या गाडीत रोकड, निलेश राणेंची पोलिसांत धाव. शिंदे गटाचे आमदार निलेश राणे भाजप विरोधात काही दिवसांपासून चांगलेच आक्रमक पाहायला मिळत आहेत. आता मालवण पिंपळपारमध्ये तपासणीवेळी एका कारमध्ये 1.5 लाखांची रोकड आढळून आली. यानंतर निलेश राणे रात्री 1 वाजता मालवण पोलीस ठाण्यात धडकले. रोकड आढळलेली कार देवगडमधील भाजप पदाधिकाऱ्यांची असल्याची माहिती आहे. तपासणीवेळी भाजप पदाधिकारी गाडीत उपस्थित होते, अशीही माहिती आहे.
पोस्ट ऑफिसची TD योजना बँकेपेक्षा जास्त व्याज, पैसे सुरक्षित. पोस्ट खात्याची टाइम डिपॉझिट TD योजना बँक एफडीप्रमाणेच काम करते, पण यात जास्त व्याजदर मिळतो. 1, 2, 3 आणि 5 वर्षांच्या मुदतीचे पर्याय उपलब्ध आहेत. केंद्र सरकारची गॅरंटी असल्याने पैसे सुरक्षित राहतात. पोस्ट ऑफिसच्या एफडीवर कालावधीनुसार 6.9% ते 7.5% पर्यंत व्याज मिळते. 5 वर्षांच्या एफडीमध्ये सर्वाधिक 7.5% व्याज मिळते, जे बँकेच्या सामान्य एफडीपेक्षा जास्त आहे. 5 वर्षांच्या एफडीमध्ये 1 लाख रुपये गुंतवल्यास 7.5% वार्षिक व्याजदराने मॅच्युरिटीला 1,44,995 रुपये मिळतील, म्हणजेच 44,995 रुपये व्याज मिळेल. नगरपालिका निवडणुका भाजप, शिंदे सेनेत युतीवरून तीव्र संघर्ष. महाराष्ट्रातील आगामी नगरपालिका निवडणुकांपूर्वी भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेमध्ये युतीवरून मोठा संघर्ष उफाळला आहे. भाजपने शिंदे गटावर युतीधर्म न पाळल्याचा आरोप केला आहे. सिंधुदुर्ग, कणकवली, उमरगा आणि चोपडा येथील नगरपालिकांमध्ये शिंदे गट काँग्रेस किंवा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत युती करून भाजपविरोधात लढत असल्याचं भाजपने म्हटले आहे. यामुळे युतीमधील तणाव वाढला आहे.
CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.